नमस्कार मित्रांनो, तुमचं म- बैलगाड्या शर्यत महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताची नवीन अपडेट, उद्या होणाऱ्या तेरा तारखेच्या मैदानाला बकासूर हा त्याची चिठ्ठी ग निघालेली आहे. तर ती चिठ्ठी कोणत्या गटात निघालेली आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तरीच तुम्ही लाईक केला नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या.
गट क्रमांक दहा, तास क्रमांक एक, श्रीनाथ प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, श्री तेज श्रीशा भाऊसाहेब शिंदे सुसगाव अ. तास क्रमांक दोन, श्रीखंड.
तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलीच असेल. आप मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा नवम हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी ही दहा नंबर गटामध्ये लागलेली आहे आणि बकासूर हा तास क्रमांक एकवर पळणार आहे. तो उद्या पैरा कोण असेल त्याची मी व्हिडिओ टाकलेलीच. आणि पुढचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.